Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
ह्या हुल्लडबाज आणि माजमस्तीत जगणाऱ्या मदमस्त मुख्यमंत्री, माजलेल्या मुख्यमंत्र्यानं जाणून बुजून मराठ्याचा प्रश्न सोडला नाही. काही चॅनल जाणून बुजून devendra fadnavis ऐकून आमच्यावरती त्रागा व्यक्त करायला लागलेत. आम्ही आमचे सोशल मीडिया सुरू करू, पण तुमचे कसलेही आरोप सरकारचे ऐकून तुम्ही जर आमच्यावर करणार असला तर आम्ही ऐकून घ्यायला तयार नाही. मग आम्हालाही तुम्हाला बॅन लावायचा का काय ते आम्ही आमचं ठरवू काय करायचं ते. मग पत्रकार बांधवांना सांगतो, पोरं हुल्लडबाजी करत नाही आहेत, सरकार हुल्लडबाजी करत आहे. सरकारला 4 महिन्यापूर्वी सांगितलं होतं, आम्हाला मुंबईला यायचं नाही, आमची आरक्षणाची मागणी सोडवा. ह्या हुल्लडबाज आणि माजमस्तीत जगणाऱ्या मदमस्त मुख्यमंत्री, माजलेल्या मुख्यमंत्र्यानं जाणून बुजून मराठ्याचा प्रश्न सोडला नाही. अशांतता व्हावी म्हणून कोणाचंही ऐकलं नाही. मनमानी करणारा स्वतःचाच हकीत होतो, तो म्हणून तसंच वागलं पाहिजे असा एकलखोरा आपऱ्या बुद्धीचा मुख्यमंत्री लाभल्यामुळं महाराष्ट्रात हे असलं व्हायला लागलंय. हुल्लडबाज मुख्यमंत्री बारीक लेकरासारखं हमेशाच मराठ्यांना हिनवतो, बालबुद्धी असल्यासारखी मराठ्यांना छेडतो, अपमान करतो. हुल्लडबाज आंदोलक नाही येत तर devendra fadnavis आहे. त्याला आम्ही 4 महिन्यापूर्वी सांगितलं होतं, आम्हाला मुंबईत यायचं नाही, आरक्षण देऊन टाक. हे पत्रकार बांधवांनी सगळ्यात आधी समजून घ्या, गोरगरिबांच्या लेकराच्या भावना समजून घ्या. हुल्लडबाज सरकार एका पोरं आहेत, त्याला आम्ही सांगितलेलं 4 महिने झालं, त्याने ऐकायला पाहिजे होतं. त्यामुळं मीडियाच्या बांधवांनी त्याला बोललं पाहिजे, गोरगरीब शेतकऱ्याच्या पोराला बोललं नाही पाहिजे. आम्ही आमचे सोशल मीडिया सुरू करू, पण तुमचे कसलेही आरोप सरकारचे ऐकून तुम्ही जर आमच्यावर करणार असला तर आम्ही ऐकून घ्यायला तयार नाही. मग आम्हालाही तुम्हाला बॅन लावायचा का काय ते आम्ही आमचं ठरवू काय करायचं ते. मग कारण आम्हालाही तेवढा अधिकार आहे, आम्हाला पण तेवढा अधिकार आहे. एखादे काही चॅनल जर आम्ही सांगितलं याला रिपोर्ट मारा, आजपासून हे बघायचंच नाही, तर महाराष्ट्रातले किमान आमच्या म्हणण्यावरती 9 कोटी लोक बघणार नाहीत, ही आम्हाला पक्की खात्री आहे. त्यामुळं सरकारचं ऐकून तुमचाही देवारा करून घेऊ नका, कारण एक दिवस ऐकलं, 2 दिवस ऐकलं, तिसऱ्या दिवशी पण तुमचं तेच तेच सुरू आहे पुन्हा. याचा अर्थ काही चॅनल जाणून बुजून devendra fadnavis ऐकून आमच्यावरती त्रागा व्यक्त करायला लागलेत. तुम्ही काय खोटं दाखवणार आहेत? आमचं हाय ते हाय आणि काय दाखवणार आहेत तुम्ही? पण त्याच्यात तेव्हा संशय येतो. तुम्ही रोज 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 तेच जर कांगडे घोंगडे आमच्यावर सरकारचं ऐकून करणार, आम्ही तुमच्या चॅनलबद्दल विचार करणार, 100% करणार. बघा करतो का नाही. एकदा जर मी शब्द फेकला ना, सगळ्या रिपोर्ट मार टाकते. DTH असो, तुमचं काही असो, काही एक चॅनल बघणार नाही. तुमचं जे सांगितलं नाव घेतलेलं चॅनल बघणारच नाहीत मराठी. म्हणून पोरं उल्लडबाज नाहीत, पोराची भावना समजून घ्या. पोराचं म्हणणं इथं चिखल आहे, रेंदा आहे, सरकारनं सुविधा नाही केली, जबाबदारी सरकारची असती, जेवणच आमचं बंद केलं. बरं आम्ही जेवायला आणलं तर आमच्या गाड्या अडिल्यात, हे पोरांचं म्हणणं आहे. तुम्ही उठलं सुटलं की तुमचंच तुंतुन वाजिता, सरकार सांगा तसं लावा अशा बातम्या, हे लगेच तुम्ही तशा लावता. आम्हाला ते पण रिपोर्ट येते. कोण सांगत आहे तुम्ही, कोण पत्रकार, कोण अँकर, कोणत्या मंत्र्यात जवळचा आहे, ती पण रिपोर्टिंग येते आम्हाला. मी जर नावं सांगितले ना, तुमच्या पायाखालची वाळू सरकन तुमच्यासुद्धा.